आपली संध्याकाळची वेळ आहे. पूर्ण असा परिसर पूर्ण पावसाने भरलेला आहे. तर आपण टाक्या लावून घेतलेत साईडला असं. दोन टाके आहेत. संध्याकाळची वेळ आहे, आता निघतील हळूहळू आतमध्ये. वातावरण किती भारी वाटतंय. हे वेगळंच वातावरण असतं पूर्ण असं. हा कोंबडा. हे आपण ऊस लावलेत. त्या कोंबड्यांना भाजीपाला वेस्टेज असतं ते आपण इथे टाकतो. भाजीपाल्याचं जे वेस्टेज येईल मार्केटमधून आणतो आपण, ते इथे टाकतो. असं वातावरण आहे पूर्ण. तर सध्या चोरांची जाम भीती आहे इकडं. सर्व बोलतात चोर सुटलेत आणि त्याच्यामुळे कसं पूर्ण हा हौद आहे. आणि इकडं आजूला कल्चर छान असं भरलं आहे. पाणी कमी करायला लागेल आपल्याला. पाणी वाटतं जास्तच भरलं आहे. आपण ठेवलं त्याच्यापेक्षा 10% तरी वाढलं आहे. हा परिसर पूर्ण हे जो शेळ्यांचं खाद्य आपल्याला लावायचं आहे त्यासाठी इकडे बनवलं आहे खालच्या साईडला. अजून आणलं नाही ते शेळ्याचे खाद्य सर्व आणायचे बाकी आहे. पण हा पूर्ण परिसर कोंबड्यांचा आहे. आणि शेवग्याची जी झाडं असतात आपण आणलेले आहेत, ही आपले शेवग्याची झाडं लावले आहेत अशी प्रत्येक ठिकाणी. असं इथे एक आहे, इकडे एक आहे, इथे समोर एक आहे, असं त्या बाजूला एक आहे, तिकडं इकडं असं, म्हणजे इकडं असे सर्वीकडे लावले आहेत आपण शेवगे झाडं असे लावलेत. आणि वातावरण छान असतं, मस्त वाटतं इथं छान असं.
इथं आपण पेरवी लावलेले, ते बऱ्यापैकी आलेले आहे. तर कोंबड्या तिथं हे करतात, पण सध्या तरी वाटत नाही, पावसामुळं अजिबात हलणार नाही ते. आणि इकडे एक पेरवी आहे आपली, इथे एक पेरवी आली आहे, इथे एक पेरवी आहे. आणि आपण इकडं नारळाचं झाड लावलं होतं, बऱ्यापैकी आलेलं आहे ते. मला वाटतं 2 पावसाळं झालं याचं. इथे एक चौका, इकडं अशी चौकी शेवग्याचे झाडं लावलेत. इकडं आपल्या राहायसाठी केलेलं आहे. इथं पिल्ल्यांसाठी करायचं आहे, पण ते अजून बनवलं नाही. इथे आतमध्ये कोंबड्यांसाठी कसं बनवलं जरा बघा. ही आपली 2 पिल्ली सारखी अंगावरती असतात, ती खेळतच असतात ती. आणि इकडे आतमध्ये हे पिल्ल्यांसाठी केलेलं आहे कोंबडीच्या, ते आता बाहेर सध्या सोडले. इकडं समोर पिल्ले आहेत छोटे छोटे त्यांच्यासाठी. आणि आपण खाद्याची भांडी ह्याच्यामध्ये अजून आहेत, खाद्याची पाण्याची. तर वरती कोंबडी बसली आहेत. आणि आपण हा इथे नवीन हे केलं आहे, जरा पार्टिशन टाकलं आहे. ते कारण असं की त्याचं आपल्याला खुडूक कोंबड्या म्हणजे रोणावरती ज्या बसवायच्या आहेत त्या आपल्याला इथं बसवायच्या आहेत अशा. त्याच्यामुळं आपण पूर्ण पॅक करून घेतलं याला. जाळ्या राहिलेल्या आहेत कंपाऊंडच्या, तिथं ठेवून दिल्या आहेत साईडला. इथं आपल्याला पूर्ण असं खुडूक कोंबड्यांसाठी हे पूर्ण परिसर करायचा आहे. सध्या इकडं हा आपण कागद लावला आहे पूर्ण असा तिकडून तिकडवर. कागद पण एकदम परफेक्ट भेटला आहे आपल्याला, तेवढाच एकदम थोडाफार हलतोय, पण तो हवेने हे पॅक झाल्यानंतर नाही हलणार. इकडं भांडतायत या साईडला.
आपण इथं राहायला केलं आहे, राहण्यासाठी पूर्ण बेड बनवलं आहे. म्हणजे पण ते जाऊन अंडी पण देतात कोंबड्या. छान असा बेड बनवला आहे गादल्यासारखा पूर्ण. हे आजूला काढायसाठी आपण बनवलेलं आहे छोटंसं, वरच्यावर निघावं म्हणून. ताराचं काम अजून चालू आहे, पूर्ण अजून काय झालं नाही. असं सर्व आहे आपलं. ही कोंबडी इथे ही सतत बाहेर पळत पळत राहते. आणि कसं वातावरण आहे सांगा मला, बरोबर आहे की काय? असं पूर्ण दिसेल हे. वरती पवनचक्की आहेत.